राज्याच्या राजकारणात गेल्या 3 वर्षांपासून अनेक मोठे भूकंप पाहायला मिळाले. सुरुवातीला एकनाथ शिंदेमुळे शिवसेनेत उभी फूट पडली. त्यामुळे राज्यातील उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील आघाडी सरकार कोसळलं होतं. त्यानंतर राज्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आलं. त्यानंतर काही दिवसातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि अजितदादाने महायुती सरकारसोबत जुळवून घेत उपमुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. तर काँग्रेसमधील अशोक चव्हाण यांच्यासह अनेक दिग्गज नेत्याने भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या 3 वर्षांपासून या फोडाफोडीच्या राजकारणाला जनता कंटाळली असतानाच आता पुन्हा एकदा राज्यातील राजकारण गेल्या 15 दिवसांपासून नव्या वळणावर आलाय. एका मुलाखती प्रसंगी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी जुळवून घेण्याचे संकेत दिल्यानंतर लगेचच उद्धव ठाकरेंनी तासाभरातच तयारी दर्शवल्याचं ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे आता दोन्ही पक्षातील वादाचे मुद्दे सोडले तर पुन्हा एकदा नव्याने एकत्र येण्यावर चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे विदेश दौऱ्यावरून परतले आहेत, तर उद्धव ठाकरे 4 मेला मुंबईत परतणार आहेत. त्यानंतर हे दोन्ही भाऊ एकत्र येण्याच्या चर्चेला पुन्हा एकदा वेग येण्याची शक्यता आहे. विदेश दौऱ्यावर जाण्यापूर्वीच राज ठाकरे यांनी मनसेतील नेत्यांना शिवसेनेसोबतच्या युतीच्या चर्चेवर भाष्य करू नका अशा सूचना दिल्या होत्या. त्यामुळे यावर कोणीच काही बोललेलं नाहीये. त्यामुळे या युतीवर चर्चा करण्याचे संपूर्ण अधिकार दोन्ही भावांकडे असणार हे आता त्यामधून सिद्ध झालंय. दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यानंतर दोन्ही पक्षांनी आपल्या मित्रपक्षांना दूर ठेवावे हा पहिला निकष असणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसला दूर ठेवणार का याची चर्चा सुरू झालेली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी चर्चा सुरू होण्यापूर्वीच भाजप शिंदे गटाला दूर ठेवण्याची मागणी मनसेकडे केली होती. त्यामुळे आता येत्या काळात हे दोन पक्ष एकत्र येण्यासाठी कोणत्या अटी व शर्ती एकमेकांना घालणार आहे याची चर्चा आता चांगलीच रंगली आहे. आणि ठाकरे बंधू एकत्र येत असताना त्यावर अनेक नेते मंडळींनी आता प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केल्या आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी उद्धव आणि राज एकत्र येतील तर ते चांगलीच गोष्ट आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. या दोन भावाच्या युतीला महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी पाठिंबा दिला आहे, तर दुसरीकडे मात्र महायुतीमधील नेत्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेत सावध प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. ठाकरे बंधू आगामी काळात एकत्र आले तर दुसरे महाविकास आघाडीचे काय होणार हा प्रश्न सर्वांना सतावत आहे. काही जणांना वाटतंय की येत्या काळात शिवसेना मनसे जर एकत्र आली तर दोन्ही पक्ष महाविकास आघाडीसोबत येतील असं काही जणांना वाटतं. त्यामुळे येत्या काळात महाविकास आघाडीची ताकद वाढण्यास मदत होणार आहे. मात्र याबाबतचा निर्णय मनसे व शिवसेना घेणार आहे. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष लागलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसच्या प्रतिक्रिया पाहता येत्या काळात मनसे आघाडीसोबत येईल अशाच प्रतिक्रिया या नेते मंडळींच्या होत्या.
त्यातच गेल्या 2 दिवसांपासून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर ते महाविकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेत असल्याचं जाणवत आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर देशातील वातावरण तापलेलं असताना त्यांनी शरद पवार यांच्या विरोधातील भूमिका घेतली आहे. शरद पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा का मागितला नाही असा थेट सवाल करीत पवार यांना अडचणीत आणलंय. त्यामुळे आता राऊतांच्या या विधानामुळे राज ठाकरेंसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडणार का असा सवाल आता उपस्थित होत आहे. आणि येत्या काळात पुन्हा एकदा राज व उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष दोन भाऊ एकत्र येण्यासाठी कोणत्या अटी व शर्ती घालणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. राज ठाकरेंसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरेंच्या डोक्यात वेगळीच गणितं शिजत असल्याचं दिसत आहे. त्यामुळेच दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या पोटात गोळा झाला आहे असं दिसतंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.